नमस्कार मित्रांनो, तर आज आम्ही गणपती दर्शनासाठी निघालो होतो. हे गणपती मंदिर श्रीरामपूर तालुक्यातून दोन किलोमीटर अशा गोंधवनी गावामध्ये अष्टविनायकाचं मंदिर आहे. तुम्ही पाहू शकता, अगदी छान असं, खूप छान असं मंदिर बनवले गेलेलं आहे. मी तुम्हाला पुढे दाखवते. आम्ही सगळे संकष्ट चतुर्थीनिमित्त तिथे गेलो होतो. गोंधवणीमध्ये जास्त दूर नाही आहे, रोडच्या साईडलाच आहे, जास्त आतमध्ये जायची गरज नाही. असे या प्रकारे हे मंदिर आहे. छोटंसं आहे पण खूप छान आहे. पूर्ण अष्टविनायक आहेत तिथे. हे पहा, सगळे दर्शन घेत आहेत. खूप प्रसन्न वाटलं तिथे जाऊन. हे पाहू शकता तुम्ही फर्स्ट गणपती. आणि हे सगळे गणपती बाप्पा मोरया बोलायचा प्रयत्न करत आहात. जोर जोरात गणपती बाप्पा मोरया बोलत होते. हे पाहू शकता तुम्ही. याला दगडूशेठ हलवाईचा गणपती बोलतात. आपल्या पुण्यातील दगडूशेठ हलवाई. हा आहे मोरगावचा मयुरेश्वर. बऱ्याचशा लोकांना माहिती असेल. हा लेण्याद्रीचा, मग हा ओझरचा विघ्नेश्वर. तुम्ही पाहू शकता, अगदी छोट्या छोट्या प्रकारे गणपती बनवले गेलेले आहेत इथे. पूर्ण अष्टविनायक बनवले गेलेले आहेत. हा आपल्या पुण्याच्या साईडचा रांजणगाव येथील हा महडचा गणपती. हा सिद्धटेकचा गणपती.
हा थेऊरचा गणपती आणि हे बल्लाळेश्वर वाली येथील गणपती. अशा प्रकारे कसे वाटले तुम्हाला हे मंदिर कमेंट करून सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. Thank you.